पासून चार ते नरहरी पर्यंत झाले कृती. त्रेती वामन परशुराम श्रीराम सीतापती. ऐसे हे अवतार मग तो द्वापारीचा आठवा. श्रीकृष्ण कली माझे बौद्ध नववा, कलकी पुढे दहावा. अशा प्रकारे गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये 17व्या श्लोकामध्ये या युगाची गणना आलेली आहे. यामध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे हे चार युग एकदा गेल्याच्या नंतर तसं यांचं आयुष्यही सुद्धा सांगितलेलं आहे. 17,28,000 हे सतयुगाचं आहे आणि त्रेतायुगाचं 12,96,000 आहे. द्वापाराचा 8,64,000 आहे आणि कलियुगाचं 4,32,000 आहे. एकूण 43,20,000 वर्ष झाल्याच्या नंतर महाप्रलय दर्शवलेला आहे, असं शास्त्राचं ईश्वराचं म्हणणं आहे.